नमस्कार, मी प्रियंका गडवे, जालना बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य. आता सविस्तर बातम्या. घरकुल योजनेसाठी सरपंच ग्रामसेवकांना देण्यासाठी पैसे नसल्यामुळे मंठा देवगाव खवणे येथील महिला लाभार्थी योजनेपासून वंचित असल्याचा गंभीर आरोप असंघटित कामगार कर्मचारी कामगार काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्षा सारिका वरणकर यांनी केलाय. शिवाय त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे थेट तक्रार देखील दाखल केली आहे.
जालना जिल्ह्यातील मंठा देवगाव खवणे येथील सरपंच आणि ग्रामसेवक यांना देण्यासाठी पैसे नसल्याने देवगाव खवणे येथील घरकुल योजनेतील लाभार्थी लाभापासून वंचित असल्याचा आरोप करत थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या विरोधात तक्रार दिली असून तात्काळ आम्हाला घरकुलाचा लाभ देण्यात यावा, नसता येणाऱ्या काळात मंठा येथील विडोळी फाट्यापासून ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत भव्य अशी निषेध रॅली काढण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी सारिका वरणकर यांनी दिला आहे. या निवेदनावर सारिका वरणकर, आशामती खवणे, शारदा खवणे, अयोध्या खवणे, सुमित्रा खवणे, पंचशिला गवळी तसेच असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शेख शमशुद्दीन आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आणि आपण अ, मंठा इथून आला सर्व महिला भगिनी, काय समस्या घेऊन आलात आपण?
माझं नाव सारिका शिवाजी वरणकर. मी असंघटित कामगार कर्मचारी कामगार काँग्रेस कमिटी महिला ज्यांना जिल्हा अध्यक्ष पदावर काम करत आहे. आज मी मंठ्याहून इथं अ, देवगाव खवणी हे गाव आहे. त्या महिलांची अशी समस्या आहे की क क जास्त कमीत कमी शंभर महिला लोकांना आज पण घरकुल मिळाले नाहीत आणि वंचित आहेत. तर कारण की हे लोक खूप गरीब आहेत, ह्यांच्याकडं देवाण घेवाण करायला पैसे नाहीत. ग्रामसेवक सरपंच हा त्यांना पैशाची मागणी करतो. आजकाल महागाई वाढल्यामुळं अ, लोकाला पोटाला पोटभर खाण्यापुरतंच कमवलं जातं. मग अशा लोकाला पैसे पैसे कुठून द्यायचे? त्याच्यामुळं त्यांचे आजपर्यंत घरचं वंचित राहिल्या तर घरकुल मिळण्यापासून, म्हणून हे सगळे आज एवढ्या महिला आल्या त्या घरकुलसाठी इथं आलेल्या आहेत. प्रत्येक महिलाची वेगवेगळी समस्या आहेत. इथं काही रमाई आवास योजनेचे पण महिला आलेल्या आहेत. त्यांचा जो निधी राखीव असतो तरी पण तो सरपंच ग्रामसेवक त्याच्यावर सह्या देत नाही आणि त्यांच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणून आज त्यांच्या गावातल्या खुद महिला माननीय जिल्हाधिकारी साहेबाला आम्ही निवेदन दिलं आहे आणि तिथं तक्रार केली की आम्हाला घरकुल योजनेचा लाभ भेटला पाहिजे. जर का आम्हाला जर लाभ मिळ मिळत नसेल तर आम्ही मंट्यामध्ये विडोळी पाट्यापासून तर संभाजी पुतळ्यापर्यंत, छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्यापर्यंत आम्ही अशी मोठी एक महा रॅली काढणार आहे. त्याकरता आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
संघर्ष समिती महाराष्ट्र यांच्या वतीनं पंधरा ऑगस्टपासून शहरातील गांधी चमन येथे ब्राह्मण समाजाच्या वतीनं विविध मागण्यांसंदर्भात आमरण उपोषण सुरू आहे. दोन दिवसांमध्ये मागण्या मान्य न केल्यास आपण पाणी देखील सोडू अशी भूमिका आता आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. पाहुयात.
समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती यांच्या वतीने गेल्या पंधरा ऑगस्टपासून शहरातील गांधी चमन येथे ब्राह्मण समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि समाजाच्या सुरक्षिततेसाठी मागण्यासंदर्भात समितीचे समन्वयक दीपक रणनवरे हे आमरण उपोषण करत आहेत. ब्राह्मण समाजातील विद्यार्थ्यांना सर्व शिक्षण मोफत करण्यात यावे, ब्राह्मण समाजातील आर्थिक मागास घटकातील तरुणांना व्यावसायिक मदतीसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे आणि यासाठी एक हजार कोटींची तरतूद करण्यात यावी, ब्राह्मण समाजातील विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृह उभारावे आणि त्यांना मासिक पाच हजार रुपये मानधन देण्यात यावे. यासह गेल्या पंधरा ऑगस्टपासून येथे उपोषण मुख्य समन्वयक दीपक रणनवरे हे आमरण उपोषण करत आहे. ते सध्या पाणी घेत असून मागण्या दोन दिवसात मान्य न झाल्यास आपण पाणीही बंद करू असे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. विविध पक्षाचे नेते मंडळी येऊन भेट देऊन गेले आणि आश्वासन दिले. आज उद्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून लवकरात लवकर मार्ग काढण्याचा प्रयत्न करू असे देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे. सुरेश मुळे, दिलीप जोशी, ॲडव्होकेट योगेश उन्हाळे, ईश्वर दीक्षित यांच्यासह समाज बांधवांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काय परिस्थिती उपोषणाची आज?
आजचा सहावा दिवस आहे. पण सहाव्या दिवशी फक्त राजकीय मंडळ येऊन गेली आणि त्यांनी मला आश्वासन दिलं की आम्ही लवकरच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला सांगून आपला विषय तिथपर्यंत घेऊन जाऊ. जर हा लवकरात लवकर विषय झाला नाही तर मी दोन दिवसानंतर पाणी सोडणार आहे. त्याच्यानंतर जी काय परिस्थिती होईल.
सरकारी यंत्रणेने काही प्रतिसाद दिलाय का?
कालपासून काल श्रीमंत हळकर साहेब आणि छायाताई पवार तहसीलदार या दोघी जणी येऊन गेले, पोलीस प्रशासनाचे लोक येऊन गेले. असं एवढंच त्यांच्याकडनं येऊन माहिती घेऊन गेलेले होते. हरकळ साहेब म्हणले की तुम्हाला तासाभरात काही गोष्टी कळवतो, पण अजून फोन आला नाही.
प्रतिसाद यावर्षी कमी मिळतो का तुम्हाला यावेळेस?
शासनाकडनं.
शासन असेल किंवा एकंदरीतच अं, तुम्हाला दे- पाठिंबा देणारे असतील.
नाही नाही
समाजाचा आहे बोल.
तो आज या ठिकाणी समाजाचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा आहे, परंतु श्रावण महिना असल्या कारणानं आपला जो मुख्य पुरोहित वर्ग असतो त्यांच्या मागं खूप मोठे काम असल्या कारणानं आपल्याला असं वाटतं, पण रात्री एक वाजेपर्यंत लोक इथं बसलेले असतात.
भोकरदन विधानसभा क्षेत्रातील मतदार यादीमध्ये चक्क बदनापूर येथील मतदारांची नावं असल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांनी अशी तब्बल आठ हजार नावे शोधून निवडणूक विभागाकडे यासंबंधीची तक्रार केली आहे. शिवाय हे भारतीय जनता पक्षाचे कारस्थान असल्याचा आरोप देखील त्यांनी MCN NEWSशी बोलताना केलाय. पाहुयात.
भोकरदन जाफराबाद मतदारसंघाच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमचा विरोधी पक्ष म्हणजे भाजप यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना माहिती आहे की ही जनता आपल्याला निवडून देणार नाही, म्हणून ते सरळ मार्गाने निवडणूक लढण्याच्या ऐवजी कटकारस्थानाने निवडणूक जिंकण्याचे जे प्रयत्न चाललेले आहे ते हाणून पाडण्याचा आम्ही निश्चय काँग्रेसनं निश्चय केलेला आहे. आज मतदार यादीच्या आम्ही पूर्ण आमची सर्व टीम भेळ कामाला लावून पूर्ण जाफराबाद आणि भोकरदन मतदारसंघाच्या मतदार यादीची छाननी केली, तर त्यातून आम्हाला असं निदर्शनास आलं की आठ हजार या मतदारसंघामध्ये बदनापूर मतदारसंघाचे नावं घुसडण्यात आले आणि त्यावर आम्ही आक्षेप घेतला. आणि तुम्हाला एक उदाहरण द्यायचं तर भोकरदन शहरामध्ये साडेसातशेच मतं त्यांनी बदनापूर मतदारसंघातून घुसडवले आणि ते आम्ही शोधून काढले. त्याचा मतदान इथला मतदान यादीतला नंबर, त्याचं मतदान कार्डचं नंबर, भोकरदन शहरात जो असलेला नंबर आणि बदनापूरमधला नंबर, असे दोन्ही त्याला पुराव्यासाठी त्यांना एकत्र एक्सेल शीट आणि पी डी एफमध्ये करून आम्ही शासनाला दिलेले, त्याची प्रिंटही काढून दिलेली आणि ते त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे आम्ही कायदेशीर. त्याला आज आमच्याबरोबर आमचे तालुकाध्यक्ष पाबळेसाहेब, आमचे उपाध्यक्ष इरफानजी सिद्दीकी, सर्व सहकारी त्यासाठी आम्ही इथे एकत्र येऊन आज आक्षेप घेतलेला आहे. आणि आठ हजार पूर्ण मतदारसंघामध्ये बदनापूर मतदारसंघाचे त्याच्यावरही आम्ही आज आक्षेप घेतलेला आहे की ते मतदान यातून वगळण्यात यावं. आणि दुसरं बावीस हजार मतं असे आहेत की ते डबल डबल आहेत. एक व एका वार्डात समजा प्रसाद गल्लीचं नाव असेल तर उस्मानपेठमध्ये त्याचं परत डबल नाव आहे, नवीन भोकरदनमध्ये परत डबल नाव आहे. असे पूर्ण मतदारसंघातले आम्ही बावीस हजार नावं असे शोधून काढले की ते डबल डबल नावं आहे, म्हणजे त्याच्यावरही आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. म्हणून ह्या चुकीच्या ज्या याद्या प्रसिद्ध झाल्या त्याला शासनानं वेळीच दुरुस्त करावं आणि विशेषतः बदनापूर मतदारसंघात जे त्यांचे नावं तिकडं आहे ते इकडच्या मतदारसंघात त्यांनी समाविष्ट केले, त्याला त्यातून वगळण्यात यावं हे आम्ही निवेदनातर्फे मार्फत आज सांगितलेले आहे.
मराठा आरक्षणाबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मराठा समाजाची वारंवार फसवणूक होत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी केलाय. पाहुयात.
काल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला मी जर विरोध केला असेल तर सक्रिय राजकारणातून निवृत्त होईल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. वस्तुतः मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये सातत्यानं देवेंद्र फडणवीस यांनी फसवणूक केलेली आहे. दोन हजार अठराला जे आरक्षण दिलं त्यावेळेस राज्याला आरक्षण देण्याचे अधिकारच नव्हते, ते केंद्र सरकारने काढून घेतलेले होते आणि ते राष्ट्रपतीकडे गेले होते. त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी आरक्षण दिलं जे सर्वोच्च न्यायालयाने राज्याला अधिकार नाहीत आणि पन्नास टक्केच्या पुढचे नाहीतच म्हणून ते फेटाळून लावलं. तेच आरक्षण परत दोन हजार तेवीस साली तोच कायदा परत केला जातो, ज्याला री-लेजिस्लेशन म्हणतात. बिहार सरकारच्या प्रकरणातच सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय की कुठल्याही प्रकरणामध्ये री-लेजिस्लेशनचा अधिकार हा राज्य सरकारला नाही. त्यामुळे हे आत्ता दिलेलं आरक्षण जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाच्या कसोटीवर टिकणारं नाही आहे. त्याच पद्धतीनं सगळे सोयऱ्याचं जे काय ड्राफ्ट नोटिफिकेशन काढलं ते गेल्या अकरा महिन्यापासून त्या ठिकाणी धूळ खात पडू नये. राज्य सरकारला हे माहीत नव्हतं का की सगळे सोयरेचा जो काही ड्राफ्ट नोटिफिकेशन आपण काढतोय याची अंमलबजावणी आपण करू शकत नाही, हे न्यायालयाच्या कसोटीवर टिकणार नाही. मग असं असताना मराठा समाजाची फसवणूक करण्यासाठी त्यांनी अशा पद्धतीचं ड्राफ्ट नोटिफिकेशन का काढलं हा मूळ प्रश्न आहे. त्यामुळे सगळ्या आरक्षणाच्या प्रश्नामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे आणि केवळ मराठा समाजाचीच नव्हे, ओबीसीच्या राजकीय आरक्षणामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये तारीख पे तारीख अडून या ठिकाणी त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तीन वर्ष एकीकडे लांबवल्या आणि दुसरीकडे ओबीसीचं राज्यातलं राजकीय आरक्षण संपवून टाकलेलं आहे. धनगर समाजाचं आरक्षण आत्ताच मुंबई उच्च न्यायालयामध्ये राज्य सरकार साधं ॲफिडेविट सादर करू शकलं नाही, त्यामुळं ते सर्वोच्च उच्च न्यायालयाने रद्द केलं. ब्राह्मण समाजाचं परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं जी काय मागणी आहे तिलाही त्यांनी अशाच पद्धतीनं वाटाण्याचा अक्षता लावल्या. आणि त्याच पद्धतीनं मुस्लिम समाजाला जे काही पाच टक्के शैक्षणिक आरक्षण दिलेलं आहे ते कुठल्याही न्यायालयाने रद्द केलेलं नाही, त्याची अंमलबजावणी देवेंद्र फडणवीस करत नाही. म्हणजे मराठा असतील, ब्राह्मण असतील, धनगर असतील, ओबीसी असतील, या सगळ्या समाज घटकाचं आरक्षण हे कायदेशीरदृष्ट्या घटनात्मक चौकटीत बसणारं न देण्याचं कारस्थान जर या राज्यामध्ये कोणी करत असेल तर देवेंद्र फडणवीस आहेत. म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं काल वक्तव्य केलं त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्याची साक्ष घेण्यापेक्षा जनतेची साक्ष घ्यावी आणि रा- सक्रिय राजकारणातून निवृत्त व्हावं अशा पद्धतीचा सल्ला मी त्यांना देईन.
हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.